नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे चार October. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्या जे आहे पावसाला आपल्याला उघडीप पाहायला मिळत असेल, परंतु काही भागामध्ये आपल्याला अजूनही हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता सध्या आजसुद्धा आपण जसं सांगितलं होतं की राज्यामध्ये आजसुद्धा जे आहे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आजच्या दरम्यान आज दुपारनंतर ते दुपारनंतर जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला सोलापूर भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे आज मध्यरात्रीनंतर जे आहे राज्यातील हवामान सगळीकडे कोरडे राहणार आहे. सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्री म्हणजे बारा वाजल्यापासून जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. सगळीकडे जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता उद्या दिनांक आहे चार October. तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आपल्याला सकाळी सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील आपलं जे आहे राज्यामध्ये दुपारनंतरसुद्धा जे आहे आपल्याला दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहील आणि दुपारपासून ते सायंकाळपर्यंत फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपल्याला राज्यातील कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये थोडंफार हलकं ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा जे आहे फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी आता उद्याचा Havaman andaj आपण जाणून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपल्या शेत सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान को पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत राज्यातील हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हवामान आणि रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. राज्यातील उद्या हवामान जे आपला उद्याच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण जसं सांगितलं होतं की राज्यामध्ये सहा तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे.
परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सहा तारखेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होणार नाही. राज्यामध्ये सहा तारखेला पाऊस पडणार नाही. तर राज्यामध्ये आता कधी पाऊस येणार? तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ आपल्याला जे आहे आठ तारखेपर्यंत म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आठ तारखेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान आपल्याला जे आहे असेच राहणार आहे. फक्त जे आहे सात आणि आठ तारखेच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे आठ तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्र आणि या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे आठ तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आपले शेतीची जी कामे राहिली असतील ते आपले शेतीची कामे जे आपले त्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपली करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो नऊ तारखेपासून राज्यामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात होईल. नऊ तारखेला जे आहे राज्यातील आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळेल, फक्त उत्तर महाराष्ट्र सोडून नऊ तारखेला आणि दहा तारखेला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि त्यानंतर सगळीकडे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी पाहिलेला आहे आणि राज्यामध्ये जसं की राज्यामध्ये आता जे आहे आज आहे तीन October आणि आजच्या दरम्यान जे आहे आज रात्रीच्या दरम्यान कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही आज मध्यरात्रीपासून. आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्यासुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला पाच October, सहा October, सात October आणि आठ ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये आपलं जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त सात आणि आठ आठ ऑक्टोबरच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर वगैरे भागामध्ये आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. अन्यथा जे आपल्याला आठ तारखेपर्यंत कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आठ तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. जसं की राज्यामध्ये सांगितलं होतं की सहा तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे, परंतु आता जे आहे हवामानामध्ये बदल झालेला आहे. तर आता जे आहे राज्यामध्ये सहा तारखेपासून पावसाला सुरुवात होणार नाही, तर बलकी जे आहे राज्यामध्ये आता जे आहे नऊ ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार, म्हणजे बुधवारपासून म्हणजे बुधवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार. जवळजवळ राज्यामध्ये आठ दिवस जे आपल्याला शेतकरी मित्रांनो चांगला पाऊस पडणार आहे. नऊ तारखेला, दहा तारखेला, अकरा, बारा तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आठ ते बारा तारखेच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहिलेलाच आहे आणि राज्यामध्ये आज कोणत्या भागामध्ये पाऊस पडला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. जसं की आपण सांगितलं होतं की आजच्या दरम्यान फक्त जे आहे सोलापूर सांगली भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि त्या भागामध्ये पाऊस पडला का खाली करून करून कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्याला जे आहे उद्याच्याला उद्यासुद्धा राज्यामध्ये कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. जर उद्याच्या जे आहे कोणत्या भागामध्ये पाऊस पडला तर खाली कमेंट करून नक्की सांगा. शक्यतो जे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर सांगली या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो उद्याच्या दरम्यान काही भागामध्ये, नाहीतर कुठेही आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्याच्या हवाम उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि राज्यामध्ये जे आपला हा आहे October महिना आणि या October महिन्यामध्ये जे आहे राज्यामध्ये असाच पाऊस पडणार आहे, फार का मोठा पाऊस पडणार नाही. फक्त जे आहे थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस आपल्याला जे आहे या महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि पावसाला जे आहे आठ तारखे नऊ तारखेपासून सुरुवात होईल पावसाला राज्यामध्ये. नऊ तारखेपासून ते जवळजवळ राज्यामध्ये तीस ऑक्टोबरपर्यंत जे आहे राज्यामध्ये असाच भाग बदलत जोरदार ते काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस फक्त जे आहे दुपारच्या नंतरच राहील राहणार आहे. सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच राज्यामधील आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.